जिवती तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील 99 लाख रुपये निधीच्या गैरव्यवहार प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली. रमेश जाधव, सुदर्शन केंद्रे, बळीराम राठोड अशी आरोपींची नावे आहेत. आरोपींना राजुरा न्यायालयात हजर केले असता 29 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील मृत लाभार्थ्यांच्या नावे 1 एप्रिल 2017 ते 31 मार्च 2024 या कालावधीत कोट्यवधी रुपयांची हेराफेरी झाली आहे. या प्रकरणात मृत संगणक परिचालक विकास राजेंद्र येलनारे व तत्कालीन कारकून पांडुरंग नंदुरकर यांचा सहभाग असल्याचे पोलीस तपासात उघड झाले. या प्रकरणी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या संमतीने वरिष्ठांना दिलेले अहवालात 34 लाखांचा अपहार झाल्याचे नमूद आहे. तहसीलदार रुपल मोगरकर यांनी फिर्याद दाखल केल्यानंतर तपासाला गती आली. तर हे होतं आजचं Search TV बातमीपत्र. पुन्हा भेटूया ताज्या घडामोडींसह पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत बघत राहा Search TV. नमस्कार.